नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसमध्ये लोड बेरिंग स्लॅबचं जर घर बांधायचं असेल तर मटेरियल प्लस लेबर असा एकूण किती खर्च येऊ शकतो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे दहा बारा आयटमचे कॉस्टिंग सांगणार आहोत. आणि आज जर तुम्हाला लोड बेरिंग स्लॅबचं घर बांधायचं असेल तर किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब अद्याप केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण जर घर बांधणार असाल तर मुख्य जो खर्च असतो तो आपण वन बाय वन बघणार आहोत. तर तो पहिला जो घटक आहे तो म्हणजे आपण खोदकाम करतो आणि खोदकामासाठी किमान तुम्हाला तीस हजार रुपये खर्च येणार आहे. एक हजार स्क्वेअर फीटसाठी आपण हा खर्च काढतोय. एक हजार स्क्वेअर फीटचं जर लोड बेरिंग असेल मग त्याच्यामध्ये दोन बेड असतील, हॉल, किचन, एक जनरल आपण प्लॅनिंग पकडून हा क्वांटिटी काढतोय. तर खोदकाम आपल्याला खोदकामासाठी पहिला जो आयटम आहे तो तीस हजार रुपये खर्च येणार आहे. दुसरा आयटम जो असतो तो म्हणजे सोलिंग, पी सी सी, त्यानंतर चौथऱ्याचं बांधकाम, प्लिंथपर्यंतचं बांधकाम आणि वरचं दहा फुटापर्यंतचं बांधकाम, पूर्णपणे चिरा बांधकामाचा आपण या ठिकाणी कॉस्टिंग पकडतोय. आणि लेबर प्लस मटेरियल हे सगळं पकडून आपण साधारणतः अडीच लाख रुपयेमध्ये तुमचं दगडी बांधकाम जे असेल, चिरे बांधकाम, चौथरा अधिक वरचं दहा फुटाचं बांधकाम हा खर्च येऊ शकतो. तिसरा जो एक महत्त्वाचा खर्च आहे तो म्हणजे आपण चौथऱ्यापर्यंत बांधकाम केल्यानंतर आपल्याला माती, मुरुम भराव, सोलिंग, पी सी सी या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात रूम बाय रूम. तर तो आपण एक अडीच फूट जो चौथरा पकडलेला आहे त्याच्यामध्ये अडीच फूट माती भराव असेल, मुरुम भराव असेल, सोलिंग, पी सी सी हे सगळं पकडून त्याला एक लाख रुपये खर्च आहे, मटेरियल प्लस मजुरी. चौथा आयटम आहे आर सी सी आयटम जे असतात ते म्हणजे चौथऱ्याला आपण एक सहा इंचाची रिंग पकडतो, त्यानंतर लिंटल लेवल म्हणजे सात फुटावरची एक रिंग पकडतो आणि स्लॅब आणि जिना वगैरे त्याच्यामध्ये आलेला आहे. हे सगळं मटेरियल प्लस लेबर सगळं याचा जर आपण विचार केला तर चार लाख रुपयेमध्ये आपल्याला हे सगळं आर सी सी आयटम्स आपले पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर हे सगळं स्ट्रक्चर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला प्लास्टरिंग करायचं असतं, गिलावा करायचा असतो, सिमेंट प्लास्टर, आणि हे आतून आणि बाहेरून दोन्ही प्लास्टर करण्यासाठी दोन्ही साईडनं साधारणतः एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो आतून बाहेरून. पुढचा आयटम आहे प्लास्टरिंग झाल्यानंतर आपल्याला फरशी बसवायची असते. मग ती सर्व रूममध्ये फरशी येते, व्हरांडा असेल, हॉल असेल, किचन, बेडरूम, टॉयलेट, किचन ओटा असेल, हे सगळं जर आपण पकडलं टेंटेटिव्ह तरी त्याला आपल्याला दोन लाख पंचवीस हजार रुपये खर्च येऊ शकतो, मटेरियल प्लस मजुरी. त्यानंतर पुढचा आयटम आहे मित्रांनो दरवाजे आणि खिडक्या आणि ग्रिल, हा तो महत्त्वाचा आयटम आहे. आणि आपण हा जो रेट पकडलेला आहे हा एक ॲव्हरेज रेट पकडलेला आहे आणि याचा कॉस्टिंग आहे दीड लाख रुपयेमध्ये आपल्याला दरवाजे, खिडक्या आणि ग्रिल हा बसू शकतो. त्याच्या पुढचा आयटम आहे मित्रांनो महत्त्वाचा जो आता कलर, आतून आपण ऑइल बॉन्ड डिस्टेम्पर देऊ शकतो आणि बाहेरून अपेक्स पेंटिंग करू शकतो. अशा पद्धतीनं आतून बाहेरून कलर करण्याकरता एक लाख पंचवीस हजार मटेरियल प्लस लेबरचा खर्च आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे प्लंबिंग आणि वायरिंग, फिटिंग, इलेक्ट्रिफिकेशन आणि वॉटर सप्लाय आणि सॅनिटरी अरेंजमेंट याचा खर्च साधारणतः दोन्हीचा मिळून आपण एक लाख पंचवीस हजारामध्ये हा होऊ शकतो. हा थोडासा कमी जास्त होऊ शकतो, पण साधारणतः एक लाख पंचवीस हजार आपण प मिनिमम पकडलेला आहे. आणि या सर्व आयटमची जर बेरीज केली एक हजार स्क्वेअर फीटसाठी तर याची जवळपास सोळा लाख रुपये किंमत येते मित्रांनो. म्हणजे सोळाशे रुपये स्क्वेअर फीट रेट पडतो आणि चांगल्या प्रकारचं काम तुम्हाला करून घेता येतं. आता याच्यामध्ये फक्त कोणता खर्च नाही आहे, तर तुम्हाला यामध्ये कंपाऊंड वॉल असेल किंवा विहीर असेल किंवा बोर असेल आणि गेट असेल, हा खर्च एक्स्ट्रा येणार आहे. पण मेन बिल्डिंग जे आहे बिल्डिंगसाठी हे जवळपास तुम्हाला मी दहा आयटम सांगितलेले आहे, त्या आयटमचा जो खर्च आहे तो सोळा लाख रुपये आलेला आहे. हा रेट हा सिंधुदुर्गमधला मित्रांनो रेट आहे. हा रेट थोडा कमी जास्त होण्याची शक्यता आहे, पा दहा पंधरा टक्के वाढण्याची शक्यता आहे किंवा दहा पंधरा टक्के कमी जास्त होण्याची शक्यता आहे. हे कशावरती अवलंबून आहे, तर तुम्ही कोणत्या दर्जानं काम करणार, कोणत्या प्रकारची फरशी, कोण किती रुपयाची फरशी बसवणार आहे, क्वालिटी, त्यानुसार हा रेट थोडासा plus minus ten fifteen percent होऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही माहिती आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक व शेअर करा आणि तुमचे बांधकामाबद्दल काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. आणि जर तुम्हाला two D three D planning करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.